अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्याच्या पणज या गावामध्ये ज्येष्ठ आणि कनिष्ठ गौरीचं मंदिर आहे. हे मंदिर नक्की कसं आहे, चला पाहूयात. अकोट तालुक्यातून जाणाऱ्या बोर्डी नदीच्या काठावर हे मंदिर वसलंय. हे मंदिर पुरातन काळापासून असल्याचं बोललं जातं. या मंदिरात ज्येष्ठ, कनिष्ठ गौरी आणि बाल गणेश यांच्या सिमेंटच्या मूर्त्या आहेत. पणज या गावची ग्रामदेवता म्हणून या ठिकाणी महालक्ष्मीचं मंदिर प्रसिद्ध आहे. या ठिकाणी संपूर्ण राज्यातून भाविक दर्शनासाठी येतात आणि जवळपास तीन दिवस हा मोठा उत्सव असतो. दरम्यान मंदिरात गावातील नागरिक सेवा देत असतात. हे मंदिर नवसाला पावतं असं भक्तगण सांगतात.
हे अकोट तालुक्यामध्ये महालक्ष्मी मातेचं पुरातन मंदिर आहे आणि महा तसेच महालक्ष्मीचं माहेरघर आहे. आणि दरवर्षी या ठिकाणी ज्येष्ठ गौरी पूजनाच्या दिवशी अ, महालक्ष्मीचे तीन दिवसाचे यात्रेचा कार्यक्रम असतो. पहिल्या दिवशी महालक्ष्मीचं पूजन असते आणि दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करतात आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन. असा आजूबाजूच्या खेड्यातील आणि गावकरी सर्व मिळून भक्त या ठिकाणी आयोजन करतात आणि यशस्वीरित्या या कार्यक्रमाला पार पाडतात. तसेच वर्षभर त्या ठिकाणी सातत्यानं लोक येत राहतात. अडीच दिवसाचा कार्यक्रम असते तसा तो. आणि माहेरघर आहे महालक्ष्मीचं, महाराष्ट्रातील एकमेव.
इथं गौरीपूजनचा मोठा भंडारा असतो आणि भाविक भक्त दूरदूरचे येतात. या गौरी लकीबाई हे ते सबंध दूरदूरचे लोक बाया येतात आणि मोठा भंडारा असते. महाराष्ट्राचं पहिलंच मंदिर आहे. हे मंदिर नाही आहे कुठे.